आंतरराष्ट्रीय ख्यातीचे संशोधक डॉक्टर आनंद पाटील लिखित ग्रंथाच्या तीन खंडांचं प्रकाशन चार डिसेंबर रोजी Kolhapur आत होणार आहे. साहित्य सेवेबद्दल डॉक्टर पाटील यांचा महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या वतीनं नागरी सत्कार होणार आहे. देवल क्लबच्या गोविंदराव टेंबे सभागृहात हा कार्यक्रम होणार असल्याची माहिती सत्कार समितीचे अध्यक्ष माजी कुलगुरू माणिकराव साळुंखे यांनी दिली. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर आनंद पाटील लिखित ग्रंथाच्या तीन खंडांचं प्रकाशन आणि डॉक्टर पाटील यांचा सपत्नीक नागरी सत्कार करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या वतीनं देवल क्लबच्या गोविंदराव टेंबे सभागृहात चार डिसेंबर रोजी हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी पद्मश्री गणेश देवी आणि मराठी भाषा चळवळीचे अभ्यासक डॉक्टर दीपक पवार यांची उपस्थिती लाभणार आहे. जागतिकीकरणात सांस्कृतिक अभ्यासाचं महत्त्व लक्षात घेऊन सांस्कृतिक मीमांसा प्रकल्पाची जबाबदारी डॉक्टर आनंद पाटील यांच्यावर सोपवली होती. समाज, संस्कृती आणि साहित्य जगभराचे सांस्कृतिक सिद्धांत आणि उपाययोजनांच्या नव्या दिशा तसंच सांस्कृतिक अभ्यासातील जुने नवे आणि भवितव्य या संदर्भात दोन हजार शंभर पानांचे तीन खंड तयार केले आहेत. त्याशिवाय डॉक्टर आनंद पाटील यांनी मराठी आणि इंग्रजी भाषेतील सुमारे पासष्ट पुस्तकं लिहिलेली आहेत अशी माहिती देण्यात आली. पत्रकार परिषदेला सत्कार समितीच्या सचिव Manisha Patil, doctor B M Hirdekar, P B Sable, Bhalba Vibhute, V V Bhosale आणि प्राचार्य टी एस पाटील उपस्थित होते.